व्हिडिओ येत नाही असं सगळ्यांना वाटत असेल. सध्या ना पाच दिवसापासून मी व्हिडिओ नाही टाकलेला, कारण कसं आहे पुण्याला आलं ना तर बाळामध्ये कसं असं वेळ जातो आणि व्हिडिओ करायला म्हटलं ना ट्रायपॉड जरी ठेवलं, आता बाळाला जरा कळायला लागलेलं आहे, तो ना मोडून घेतो आणि मग कसं आहे तो झोपला वगैरे तर व्हिडिओ होत जातील, पण जागा असल्या तरी थोडेफार त्याचे पण व्हिडिओ मी टाकणार आहे. जसं पुण्याला आलं तसं, पण ना पुण्याला काही आता जास्त दिवस नाही राहायचं आहे, लगेचच यायचं आहे नाशिकला. तर नाशिकला केव्हा येईल ते व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघणारच आहात. आणि पुण्याला मी आत्ता का आलेली आहे अगदी अर्जंट तेही मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सकाळी सकाळी कुठे आलो आपण? दीदीकडे, आतूकडे. आम्ही आतूकडे आलोय बरं का सकाळी सकाळी. आतूला भेटायचं ना गुरु, कसे पकडायचं आतूला? अशी पकडायचं. चला आता आपण आतूला दरवाजाला नॉक नॉक कर, दरवाजा नॉक नॉक कर. हा, कोणी दरवाजा उघडला? कोणी उघडला?
हा, या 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 या. चला.
आज ना आदूला सुट्टी होती त्याच्यामुळे तो घरी होता आणि आर्या पण घरी होती. त्यांचं कसं असतं, एप्रिलमध्ये शाळा असते आणि मेला सुट्टी असते. क्रिकेट
हा, क्रिकेट खेळायला गेलो होतो. दादा, तुला ज्यूस पिते का? ज्यूस पिते? ज्यूस पिते तुला? हा, पिते ना मला ज्यूस.
वा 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 वा,
तुला काढू चला. हा, दाखवतो दाखवतो थांब. हे बघ, दीदीचा एक फोटो काढू आपण. चल इकडे. का ग? स्माईल. हा, काढ. स्माईल. थांब. स्माईल. ती दाखव स्माईल.
मस्त मज्जा येते ना. ती नुकतीच फोर व्हीलर शिकलेली आहे आणि ती म्हटली चल म्हणे तुला एक मस्त राऊंड मारून आणते म्हणे मी, आणि बघ माझी ड्रायव्हिंग कशी. खूप छान आणि भारी वाटतं बरं का मुलीबरोबर, अगदी मस्त. माझी खूप इच्छा होती की तिने ड्रायव्हिंग करावी आणि मी तिच्याबरोबर जावं कुठेतरी म्हटलं. खरं तर तेवढीच एक अपेक्षा नाही, पण ना खरं तर काळाची गरज आहे आणि हे सर्व मुलींना आलंच पाहिजे. मग आणि मी तिच्या मागे खूप दिवसापासून लागलेली होती, पण काय होतं मुलं लहान होती ना त्याच्यामुळे तिचा ड्रायव्हिंग क्लासच पूर्ण होत नव्हता. बऱ्याच दिवसापासून करायचा विचार करत करत आता ती शेवटी शिकलेली आहे आणि स्वतः ड्रायव्हिंग करून गाडी आता कुठे पण घेऊन जाते आणि तिला जाता येतं, स्वतःचे काही कामं असली तर स्वतः करता येतात, इमर्जन्सी काही असलं तर जाता येतं ना. अशामुळे म्हटलं ड्रायव्हिंग असावंच फोर व्हीलरचं. आणि ना सकाळचा स्वयंपाक झालेला होता, मग मला ना कैरीचं पन्हं करून ठेवून द्यायचं होतं फ्रीजमध्ये आणि माझा सरलाच किचनचा व्हिडिओ पण होणार होता. तर इथे दोन कैऱ्या होत्या, गावाहून आणलेलं तुम्ही बघितलं होतं सगळ्या वस्तू काय काय आणल्या, तर त्या कैऱ्या स्वच्छ धुतल्या. आणि आता व्हिडिओ करताना काय होतं, दोन दोन वेळा आपण व्यवस्थित नाही ठेवलं ना तर पुन्हा ठेवावं लागतं. म्हणजे किचनचा जर व्हिडिओ असेल ना तर असं शूट करावंच लागतं. आणि आता बघा वरचं सगळं साल आता काढून घेते आणि बारीक असं मस्त कट करून घेते, म्हणजे चिरून घेते. आणि ह्या कवळ्या कैऱ्या असल्यामुळे काय ना कोय काय एवढी बांधल्या नाही गेलेली आहे, लगेचच असं पटकन चिरल्या जातं.
हा थोडंसं चाकू ना थोडं म्हणजे धार नसल्यामुळे ना थोडा प्रॉब्लेम येतोय. आता असं मस्त चिरून काढलंय बघा, कोय अजिबात बांधल्या नाही गेलेली आहे, कवळी कच्ची कैरी ही. आणि आता हिचं पण आपण म्हटलं छानच लागेल, तर थोडीशी आंबट असली ना तर थोडा गूळ जास्त वापरला ना पण खूपच सुंदर होतं. तर आता कैरी मस्त चिरून झालेली आहे. आता ही कैरी ना एक ग्लासभर पाण्यामध्ये ना मी कुकरमध्ये शिजत घालते आणि तीन चार शिट्ट्या चांगल्या घेऊन घ्यायच्या, म्हणजे ना अगदी मऊसूद शिजून होतं. चांगलं मऊसूद शिजलं ना तर चाळायची सुद्धा गरज पडत.
छान जेवण वगैरे झालेलं आहे आणि गुरुबाळ आता झोपलेला आहे. तर आम्हाला ना दुपारी प्यायचं होतं पण, तर म्हणजे बाकीचा स्वयंपाक वगैरे सकाळी सगळं मी तर बाळाला सांभाळत असते, त्याच्यामुळे तो काही प्रश्नच नसतो, बघत नाही शक्यतो. तर कधीतरी कसं बाई नाही आले ना तर मग मी मदत करते. तर आता बघा इथे मस्त पन्ह प्यायचं आहे सगळ्यांना आणि माझ्या सरलाच किचनचा पण व्हिडिओ होऊन जाईल. आजकाल ना सरलाच किचनला व्हिडिओज नाही राहिलेले आहेत. गावाला कसं आहे सगळं पापडांचंच चाललेले होते व्लॉग. छान तुम्ही पण छान प्रतिसाद दिला. माझ्या मुली आहेत सगळ्या खूप सपोर्टिव्ह आहेत, तर त्यांचं मी तर आभारच मानेल. आणि आता होतंय मस्त आपलं पन्ह करायचं आहे, पन्ह ना मस्त दुपारी प्यायचं आहे त्याच्यासाठी, आणि गुळाचं पण होणार आहे. कैऱ्या गावाहून आणलेल्या होत्या ना तर त्याचं पण करते.
सगळा व्हिडिओ मी काही पूर्ण नाही दाखवलेला, आपल्या सरलाच किचनला येईलच लवकर. आणि आता यामध्ये ना एक वाटी गूळ घातलेला आहे आणि फोडी चांगल्या मस्त दळून घेतल्या मिक्सरला, अगदी सरसकट दळून घेतलेल्या आहेत गूळ घालून. आणि आता हे घट्टसर आहे ना बाटलीत भरून ठेवेल, दोन चमचे टाकायचं आणि वरून गूळ पावडर टाकून मस्त सरबत प्यायचं. चला तर व्हिडिओ आता झालेला आहे आणि आता जातो आहोत जरा ना खरेदी करायची आहे आणि ती काय करायची आहे व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात.
चला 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 चलो. लागलं लागलं. <laughs> तो कसा हसतोय बघ. खोड्या करतो, नाटक करतो. गुरु कुठे चाललो आपण? हा बोल बोल पटकन, कुठे चाललो सांग ना. कुठे चाललो आपण? हा जोरात बोल जोरात. मॉलला चालला गुरु, मॉलला घेऊन चाललाय बरं का. चला.
लवकरच मी आता ना फिरायला जाणार आहे आणि कुठे जाणार आहे ते व्हिडिओ तुम्हाला येतीलच, पुढे तुम्हाला सांगणारच आहे मी म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि खूप मस्त असा टूर होणार आहे मोठा.
शिंगरी
कुठे जायचं आता?
शॉपिंगला आलो. मी दिसते ना निशा? चला शॉपिंगला. हम्म. नंतर मग कुर्ते वगैरे बघितले, काही थर्मल असतात ना ते बघितले, कारण खूप असे थंड हवेच्या ठिकाणी आम्ही जाणार आहेत ना, तर त्याच्यामुळे वेगवेगळे कपडे पण बघितले. आणि दीदी पण आम्हाला जॉईन झाली होती, तिची पण खरेदी चाललेली होती, ती तिकडे तिचं तिचं बघत होती, आम्ही आमचं आमचं. आणि मॉलमध्ये आलं ना तर कुठे तीन चार तास निघून जाता कळत नाही. तर आता सगळ्यांना भूक लागलेल्या होत्या आणि घरी जाऊन जेवायचं नाही असं सगळ्यांनी ठरवलं होतं, कारण दुपारी ना खूप जेवण झालेलं होतं. तर मग आता इथे आता ऑर्डर करणं चालू आहे यांचं सगळ्यांचं. माझं असं काहीच नसतं, जे मागवलं ते मी खाऊन घेत असते, कारण माझ्या आवडीनिवडी अशा वेगळ्या नाही आहेत. मुलं जे खातात ना ते मस्त वाटतं मला, आणि गुरुबाळ एन्जॉय करतो त्याच्यातच माझं इतकं भारी वाटतं ना मला. <laughs> आता दुपारी जेवण जास्त झालं तर मग कसं आहे हल्ली ना थोडंसं रात्री कमीच होतं मग.
गोजू.
आ तुला thank you म्हण बाळा, आ तुला thank you म्हण, बोल बोल पटकन बोल, आ तुला thank you बोल.
हाय ना, खा खा खा. Thank you म्हण ना. खाऊ द्या, खाऊ द्या.
ते काय thank you म्हटला ग.
हे भारी लागतंय.
मुलांना फ्रेंच फ्राईज जास्त आवडतात आणि हे आम्ही घरी पण बनवतो त्याला. तर बाहेर आला की त्याचं हेच खाणं असतं आणि सोबत आम्ही ना खिचडी बनवून आणतो त्याला, तर ती खाऊ घालतो कधी बाहेर जेवलो तर, कधीतरीच येतो. पण मुलांबरोबर कसं आहे, प्रवाहाबरोबर व्हायला शिकावं आणि त्यांना आवडतं त्याप्रमाणे थोडं आपलं थोडं त्यांचं असं स्वीकारून ना आयुष्य मस्त सुखकर होतं ना, आणि एन्जॉय पण करायचं ना, काय प्रॉब्लेम नाही आहे. माझे व्हिडिओ नेहमी बघतात, मी गावाकडे असली तर गावाकडे सारखी होऊन जाते, सिटीत आली तर सिटीतला एन्जॉय करते आणि सर्व लाईफ मी व्यवस्थित मस्त असं एन्जॉय करते आहे. फक्त एकच खैरनार सरांची कमी असते. पावभाजी, फ्रेंच फ्राईज आणि ना बर्गर ऑर्डर केलं. कसं मुलांना आवडतं ना, आदू वगैरे सगळे होतो ना आम्ही सोबत, तर मग मुलांप्रमाणे थोड्या थोड्या वस्तू काही आपल्याला आवडतात त्या गोष्टी घेतल्यात आणि मस्त जेवण आता करतोय. आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला इथपर्यंत मी शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये. बाय.